अगर खिलाफ है, होने दो, जान थोड़ी है, ये सब धुआं है, कोई आसमान थोड़ी है. सभी का खून शामिल है यहाँ के मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान थोड़ी है. मुरुम शहरातील विविध शासकीय कार्यालये, शाळा, माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालय, महाविद्यालय, विविध संघटना, राजकीय पक्षांचे कार्यालय अशा सर्वच ठिकाणी भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन शुक्रवारी तारीख 15 ऑगस्ट रोजी सकाळी 7 ते 8:30 वाजेच्या दरम्यान उत्साहात साजरा करण्यात आला. भारताच्या मातीत आपली हरवलेली ओळख पुन्हा मिळवण्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. तुरुंगवास भोगणाऱ्या, कष्ट सोसणाऱ्या, आपल्या स्वातंत्र्याची ज्योत पेटत ठेवण्यासाठी अनेकांनी आपले जीवन बलिदान केले आहे. या मातृभूमीच्या स्वातंत्र्य संग्रामात ज्यांनी आपल्या कुटुंबाचा त्याग केला, अत्याचार झेलले आणि आपली सर्वस्व अर्पण केले, त्या प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकांना सर्वप्रथम कोटी कोटी नमन. याशिवाय जो प्रतिकूल मताला घाबरून जात नाही, दुसऱ्यांच्या हातचे बाहुले न होण्याइतकी बुद्धी ठेवतात, स्वाभिमान ज्याला आहे तोच माणूस आज खऱ्या अर्थाने स्वतंत्र आहे, असे विविध मत शाळेतील झालेल्या भाषणादरम्यान मान्यवरांनी व विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. मुरुम शहरातील डॉक्टर झाकीर हुसेन उर्दू प्राथमिक शाळा व हायस्कूल, जिल्हा परिषद मुलांची प्रशाला, केंद्रीय प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद कन्या प्रशाला, कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, शांतिनिकेतन विद्यामंदिर, प्रतिभा निकेतन विद्यालय व श्री माधवराव पाटील महाविद्यालय याशिवाय तलाठी कार्यालय, नगर परिषद कार्यालय, पोस्ट ऑफिस, महावितरण कार्यालय यासह शहरातील अशोक चौक, गांधी चौक व किसान चौक येथे परंपरेप्रमाणे आजही ध्वजारोहण करण्यात येते. तसेच विविध शासकीय, निमशासकीय कार्यालय तसेच सामाजिक संघटना, संस्था व राजकीय पक्षांच्या कार्यालयाच्या ठिकाणी भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना ये जोर कितना बाजुए कातिल में है. वक्त आने दे, बता देंगे तुझे ये आसमां, हम अभी से क्या बताए क्या हमारे दिल में है. याप्रमाणे सर्वच शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी व मान्यवरांचे मनोगते, सांस्कृतिक कार्यक्रम, संगीत कवायत यासह शाळा महाविद्यालयांना सातत्याने सहकार्य करणाऱ्या समाजबांधवांचे सत्कार, दहावीच्या बोर्ड परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गौरव अशा पद्धतीने उपक्रम राबवण्यात आले.
शहरातील सर्वच शाळांमध्ये शाळेच्या मुख्याध्यापकांच्या हस्ते तसेच खाजगी शाळेत महाविद्यालयाच्या संस्थाचालकांच्या हस्ते ध्वजारोहण करून सलामी देण्यात आली. त्यानंतर राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत घेण्यात आले. तर शासकीय कार्यालयांमध्ये प्रमुख अधिकाऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावर्षी जिल्हा परिषद शाळा सुरू झाल्यापासून देणगी देणाऱ्या समाज बांधवांचा शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या लहान बालकांनी सुरेल आवाजात महाराष्ट्रगीत गाऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. डॉक्टर झाकीर हुसेन उर्दू हायस्कूलमध्ये झालेल्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना देशाच्या स्वातंत्र्य योगदान देणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिक, शहीद, वीर व क्रांतिकारकांबद्दल माहिती शेरोशायरीच्या अंदाजात देऊन प्रेरणा देण्यात आली. जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या माध्यमातून अप्रतिम सांस्कृतिक कार्यक्रमाचे प्रदर्शन करण्यात आले. यावेळी विद्यार्थिनींनी सुंदर असे स्वागत गीत गायले. शांतिनिकेतन विद्या मंदिरात चिमुरड्यांनी देशभक्तीवर अप्रतिम भाषणे दिली. प्रतिभा निकेतन विद्यालय व माधवराव पाटील महाविद्यालयात देखील उत्कृष्ट पद्धतीने विद्यार्थ्यांनी प्रेरणादायी भाषणे दिली. तर शरण पाटील यांच्या हस्ते विद्यार्थिनींना सायकलीचे वाटप करण्यात आले. याशिवाय कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात विद्यार्थिनींनी स्वातंत्र्य संग्रामाबद्दल घणाघाती भाषणे करून उपस्थितांच्या टाळ्या मिळवल्या. तर काही विद्यार्थिनींनी देशप्रेमाबद्दल अप्रतिम व सुरेल आवाजात गीत गाऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. नगर परिषद येथे मुख्याधिकाऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. माजी सैनिक संघटनेच्या वतीने त्यांच्या कार्यालयासमोर झेंडावंदन केले. पोस्ट ऑफिस येथे कार्यालयातील प्रमुख अधिकाऱ्यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. तर भारतीय जनता पक्षाच्या संपर्क कार्यालय येथे भाजप नेते श्रीकांत मिनियार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रत्येक ठिकाणी विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांना बोलावून त्यांच्या उपस्थितीत भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलच्या वतीने 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वच देशवासियांना हृदयपूर्वक क्रांतिकारी सदिच्छा. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.